नमस्कार मित्रांनो इंस्ट्रुमेंटेशन लॅब या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे इन दिस व्हिडिओ वी विल अंडरस्टँड वॉट इज इंडस्ट्रीयल ऑटोमेशन इज वाय इट इज इम्पॉर्टंट अँड वेअर इट इज यूज अल अँड सिंपल लँग्वेज या व्हिडिओमध्ये समजणार इंडस्ट्रीयल ऑटोमेशन म्हणजे काय ते का, का महत्वाचे आहे कुठे उपयोगी येणार डेफिनेशन ऑफ इंडस्ट्रियल ऑटोमेशन इंडस्ट्रीयल ऑटोमेशन मीन्स यूजिंग कंट्रोल सिस्टीम टू डू वर्क ऑटोमॅटिकली दिस इज रिड्यूस ह्युमन वर्क अँड मेक थिंक फास्ट अँड मोर ॲक्युरेट म्हणजेच की काम ऑटोमॅटिक करण्यासाठी मशीन आणि कंट्रोल सिस्टीम कंट्रोल करणारी प्रणालीचा उपयोग करतात म्हणूनच मानवी काम कमी होते कामामध्ये जलदता आणि अजूकता वाढते वाय इट इज इम्पॉर्टंट महत्त्वाचे का आहे मोटोनेशन इज इम्पॉर्टंट बिकॉज इट्स इनक्रीज प्रोडक्शन स्पीड उत्पादनाचा वेग वाढवणे इम्प्रूव्ह क्वालिटी ऑफ प्रोडक्ट उत्पादनाची गुणवत्ता वाढवणे रिड्यूस व्युमन एरर्स लेपल्सकडून होणाऱ्या कमी करणे सेव्ह मनी अँड टाईम वेळ आणि पैसे दोघांनाही वाचवणे वेअर इट इज यूज उपयोग आपण कुठं करतो इंडस्ट्रीयल ऑटोमेशन इज यूज इन मेनी प्लेसेस लाईक मॅन्युफॅक्चरिंग फॅक्टरीज ऑइल अँड गॅस प्लांट पॉवर स्टेशन फूड प्रोसेसिंग युनिट इट इज हेल्प दिस इंडस्ट्रीज बॉक्स स्मूथली अँड इफेक्टिव्हली महत्त्वाचे घटक आर फोर पार्ट्स इन ऑटोमेशन सिस्टीम चार महत्त्वाचे घटक आहेत सेन्सर टू कलेक्ट डाटा लाईक टेम्परेचर अँड प्रेशर तापमान आणि दबाव याचा डेटा कलेक्ट करण्यासाठी सेन्सरचा उपयोग करतात कंट्रोलर्स पी एल सी डी सी एस टू मेक डिसिजन ॲक्च्युएटर्स टू डू वर्क लाईक ओपनिंग वॉल्स और मुंग मशीन्स ॲक्च्युएटर्सचा उपयोग मशीन सरकवण्यासाठी वॉल्सला ओपन आणि क्लोज करणे अशा कामांसाठी होतो एच एम आय अँड स्कार्डा टू मॉनिटर अँड कंट्रोल द प्रोसेस एच एम आय आणि स्कार्डाचा उपयोग प्रोसेसवर मॉनिटरिंग करण्यासाठी होतो अ सिम्पल एक्झाम्पल इज फुल्ली ऑटोमॅटिक बॉटलिंग प्लांट वेअर बॉटल्स आर फिल्ड कॅप्ड अँड लेबल ऑटोमॅटिकली विदाऊट एनी ह्युमन टचिंग देम बॉटल मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये सर्व काम ऑटोमॅटिक होते म्हणजेच बॉटलमध्ये फील करणे बॉटलला कॅप लावणे बॉटलला लेबल लावणे हे सर्व काम विदाउट ह्युमन टच होते ॲडव्हानेजेस फायदे ऑटोमेशन ज्यूस मेनी बेनिफिट्स आयस्पीड अँड फास्ट प्रोडक्शन उच्च गती आणि जलद उत्पादन ॲक्युरेट अँड गुड क्वालिटी प्रोडक्ट्स अचूक आणि चांगल्या दर्जाचे उत्पादन लेस मॅनपावर नीडेड कमी मनुष्यबळाची आवश्यकता सेफ अँड रिलेबल प्रोसेस सुरक्षित आणि चांगली प्रक्रिया सो इंडस्ट्रीयल ऑटोमेशन मेक फॅक्टरी स्मार्ट फास्ट अँड सेफ इट इज सेव्ह टाईम मनी अँड रिड्यूस ह्युमन वर्क दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट टू मॉडर्न इंडस्ट्रीज इंडस्ट्रीयल ऑटोमेशनमुळे कारखाने स्मार्ट जलद आणि सुरक्षित होतात यामुळे वेळ पैसे वाचतात आणि मानवी श्रम कमी होतात म्हणूनच आधुनिक उद्योगांमध्ये याला खूप महत्त्व आहे थँक्स फॉर वॉचिंग If you found this video helpful, please like, share and subscribe.